मला आनंद वाटतोय आज. कधी कधी बरं असं वाटतं मिर्लेकर साहेब, संकट आलं का बरं वाटतं. संकटात सगळे एकत्र आले. आता जर पांडुरंग सकपाळांनी इथे मेळावा घेतला असता आणि सांगितलं असतं महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात मेळावा आहे, थोड्या इच्छुकांनी गर्दी केली असती म्हणा, पण बाकीच्यांनी केली नसती. मग बंडू शिंगऱ्याचं प्रकरण आहे, मग नारायणबा आहे, छगन भुजबळ आहेत, असे अनेक प्रसंग घडले. पण त्या त्या प्रसंगात आम्हाला एक मोठी गोष्ट होती मात्र, तेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख होते. आणि नेमकं हे वाक्य मी एवढ्यासाठीच बोलतोय, हाच विचार भारतीय जनता पार्टीनं केला आणि भारतीय जनता पार्टीने वंदनीय शिवसेना प्रमुख हयात नाहीत म्हटल्याबरोबर त्यांच्या स्वार्थासाठी 2014च्या लोकसभेत आपली मैत्री केली, युती झाली. आणि मग ती युती झाल्यानंतर लोकसभेत जशी संख्या गाठली, ताबडतोब 2014च्या विधानसभेत त्यांनी आपलं युती तोडली. अनेक जण आम्हाला जेव्हा प्रश्न विचारतात ना, तुम्हाला खास करून अन्य राज्यातील जी मंडळी आपल्या महाराष्ट्रात आहेत ज्यांना तिकडं गुजरात राजस्थान बद्दल प्रेम आहे, अनेक लोक अशी विचारत राहतात, अरे तुमने तो हिंदुत्व छोडा. तो त्यांना पहिला प्रश्न विचारा, 2014 में किसने छोड़ा था? हमने छोड़ा था. तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं 2014 साली? एकटे पडलं होतं तेव्हा सुद्धा, बरं का, विसरू नका व्यासपीठावरच्या समोरच्या माणसांनो, सैनिकांनो विसरू नका, 2014 साली वंदनीय शिवसेना प्रमुख नव्हते आणि म्हणून तेव्हा सुद्धा उद्धवजींना एकटा पाडण्याचा प्रयत्न झाला आणि ठरलं की ह्यांना काय करता येणार आहे, हे मवाळ आहेत, शांत आहेत, संयमी आहेत, आताच चेपून काढा. मग आपल्यावर ते रामदास आठवले आले होते, आठवतं की नाही बघा, शिवशक्ती भीमशक्तीचा मंत्र दिला, नारा दिला, ते रामदास आठवले गेले, ते जानकर गेले, सगळे गेले निघून. एकटे उद्धवजी आणि एकट्या उद्धवजींबरोबर तुमच्यासारखे निष्ठावंत sivsainik होते, कोणी नव्हतं. आणि सत्ता दिल्लीतली आली होती बरं. इथं बसलेत सगळे ज्येष्ठ भोसले साहेब, मला सांगा, तुम्ही काँग्रेसमध्ये होता, मला सांगा कधी इंदिरा गांधींनी महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीला किती सभा घेतल्या हो? त्यांची आवडती नंदुरबार, एखादी विदर्भात, चुकून माकून मुंबई झाली तर झाली. कुठलाही देशाचा पंतप्रधान महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत कधी आला नाही.
आमच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2014च्या सत्ता आल्यानंतर ताबडतोब ज्यांच्यामुळे आम्ही मोठे झालो, ज्या शिवसेनेमुळे तुम्ही मोठे झालात, अरे ज्या शिवसेना प्रमुखांनी नरेंद्र मोदी यांना वाचवलं ते आमच्या मुळावर आले. 27 सभा घेतल्या महाराष्ट्रात, 27 विधानसभेला सभा घेतल्या. देशाचं सबंध मंत्रिमंडळ, खासदार, आमदार, अन्य राज्यांचे मंत्री ते ठाण मांडून बसले. उद्धवजी एकटे लढले, मुठभर मावळ्यांना घेऊन नाही लढले, मोठ्या दिलाच्या मावळ्यांना घेऊन लढले. शेरदिल शेरदिल मावळे होते, त्यांना घेऊन लढले. आणि भोसले साहेब एकट्याच्या जीवावर 63 आमदार निवडून आणले. 63 आमदार उद्धवजी निवडून आणले होते. मग तेव्हा काय झालं? मग हे ह्याच तो अनाथ, ठाण्याचा अनाथ, त्याला विरोधी पक्ष नेता केला होता बरं का. ही अशी दळभद्री माणसं आमच्या नशिबी अनेक आली. आम्ही मोठी केली आणि भूत उभी राहिली. जी आहे यांना केलं विरोधी पक्ष नेता, मग काय, आम्ही नैसर्गिक मित्र आहोत, झालं नैसर्गिक मित्र, पुन्हा सरकार झालो, पुन्हा मंत्री झाले. म्हणजे 2014 ते 19 मंत्री, 19ला पुन्हा दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला खूप त्रास दिल्यानंतर आदरणीय उद्धवजी म्हणाले, 2014ला तोडली होती ना, 25 वर्ष सडली आमची मैत्री, आम्ही सोडलं. आणि सोडल्यानंतर amit shah पुन्हा भेटायला आले मातोश्रीवर आणि भेटल्यानंतर बोलले, उद्धवजी जो गलतियां हुई उसको सुधारना चाहता हूं मैं, अगली बार नहीं होगा, मेरे कार्यकाल में सुधार करना चाहता हूं, असं amit shah म्हणाले. मग म्हणाले ठीक आहे, काय करना है नाही, फिर दोबारा करा. तोपर्यंत वर्तमानपत्रांमध्ये, माध्यमांमध्ये बातम्या यायला लागल्या, 2019ला पुन्हा नरेंद्र मोदी साहेब मुख्यमंत्री पंतप्रधान होऊ शकणार नाहीत, अशा बातम्या यायला सुरुवात झाली होती. आणि लक्षात आलं की भारतीय जनता पार्टी क्षीण होते, मग काय करायचं? ते काय निर्लज्जम सदासुखी आहे तो, निर्लज्जम सदासुखी, लाज पण वाटत नाही जनाची नाही आणि मनाची पण वाटत नाही. आले निर्लज्जासारखे येऊन भेटले, कळलं सत्ता जाते म्हटल्यानंतर मातोश्रीचे पाय धरावे लागले होते. आता हे गेलेत ना, त्यांनाही लक्षात ठेवा, काळ त्याचा सूड उगवेल आणि त्यांना पुन्हा मातोश्रीचे पाय धरावे लागतील म्हणजे लागतील. आले, शब्द दिला म्हणून मग उद्धवजी यावेळेला चाणाक्ष होते, त्यांनी बरोबर सांगितलं लोकसभेत मदत करीन, पण मग विधानसभेचं सांगा. आणि विधानसभेचं सांगा म्हटल्यानंतर 50-50% सत्तापद. तेव्हाही amit shah असं बोलले होते, नाही नाही जिसकी ज्यादा संख्या आहे की. मग उद्धवजी म्हणाले आता युतीने लढायचंय ना, मग ज्यादा संख्येचा कशाला विचार करता.
जादा संख्या असा विचार केला का एकमेक शत्रूला पाडण्यापेक्षा स्वतःच्याच मित्रांना पाडण्याचा तयारी होते. तुमचे कमी करतो, आमचे कमी करतो, निवडून देतो नाही, आकडा आपला राहिला पाहिजे ना मोठा. असं होता कामा नये. मग ते म्हणणार ठीक आहे, 50% मंत्रीपद तुम्हाला, 2.5 वर्ष तुमचा मुख्यमंत्री, हे सगळं तुम्हाला माहित आहे. पण हे सांगण्याचं प्रयोजन असं आहे, हे झाल्यानंतर शब्द पालटला. हे दैवत आमचं, त्या दैवताने आम्हाला सांगितलं, अरे अरविंद कधीच, म्हणजे मला आठवण येते साहेबांची याबद्दल, अरविंद शब्द देताना भावनिक होऊ नकोस कधी, 100 वेळा विचार कर, एकदा शब्द दिलास ना मग एक लक्षात ठेव, प्राण जाये पर वचन न जाये. शिवसैनिकांनी एकदा शब्द दिला ना की मग तो परत मागे नाही फिरवायचा. आम्ही नाही लिखापडी केली amit shah बरोबर, चला तुम्ही बोललात ना लिहून टाका, 50-50 देतो, सह्या चेक बिक काय नाही केलं, शब्दांवर विश्वास ठेवला. आणि निवडणूक संपल्यानंतर amit shah हरियाणाला आणि आम्ही इकडे भांडणाला आले नाहीत बघायला सुद्धा, भांडण मिटवायला आले नाहीत, एकाकी पडलं पुन्हा शिवसेनेला. आणि म्हणून आदरणीय उद्धवजींनी धडा शिकवला त्यांना. मग आता जे लोक आहेत ना हिंदुत्व सोडलं, त्याच्यात हे पण आहेत विद्वान, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, लाज वाटते का रे तुम्हाला? मग कशाला घेतलं मंत्रिपदाच्या शपथी? सोडायचं होतं मंत्रिपद, सांगायचं होतं उद्धवजींना नाही येत उद्धवजी आम्ही यासोबत, नका जाऊ यांच्यासोबत, नका जाऊ राष्ट्रवादी बरोबर, नका जाऊ काँग्रेस बरोबर, शेण खायला जाऊ भाजप बरोबर, सांगायचं होतं ना. नाही सांगितलं, घेतलं ना मंत्रीपद, मजा मारलीत ना. आज त्याच मजेवर हे सगळं चाललंय बरं का. भोसले साहेब, तुम्ही आयुष्यात आकडा नसेल ऐकलं हो, असले आकडे त्या आमदारांना देत आहेत ते. काय 3 कारण आहेत? पहिलं कारण ED, CBI, income tax. Mumbai महापालिकेचा कोण स्थायी समितीचा अध्यक्ष, इन्कम टॅक्स डायरेक्ट गेला, झालं, बायको सहित गेला, झालं. इन्कम टॅक्सची फाईल फाईल. शाबास, किती हुशार आहेत माणसं माझी बघा. तो प्रतापराव, pratap sarnaik, त्याला नाही आडनावाची पण लाज वाटते, नावाची पण लाज वाटते हो. काय महाप्रतापी माणसं आहे ती. त्याच्यावर ईडीची धाड पडली, त्यांनी पत्र दिलं तो मुख्यमंत्र्यांना, साहेब आपण भाजपबरोबर जुळून घ्या, नाही तर ईडीचा त्रास होतोय मला. तो pratap sarnaik, हे सगळे त्यातलेच आहेत. स्वतः Eknath shinde यांच्यावर सीबीआयची केस, यांच्यावर ईडीची केस आहे, यांच्यावर अनेक बाकीचे गुन्हे आहेत, हे सगळे आहेतच. आणि पुन्हा मनात खदखद आहे, मला मुख्यमंत्री व्हायचंय.
कशासाठी आटापिटा माणूस तुझे नाव, विदभर तुझे पोट, केवढी तुझी हाव, केवढी तुझी हाव. आणि मग ती हाव, त्या हवेसाठी होय उद्धवजींनी शब्द दिला होता ना. केव्हा दिला होता? amit shah बरोबर जेव्हा आमची मैत्री झाली होती, बोलले होते, युती झाली होती, तेव्हा amit शहाना सांगितलं होतं 2.5 वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री देईन. मग तेव्हा उद्धवजी म्हणाले ते 2.5 वर्ष तुम्हाला नक्की करून टाकीन मी. तो काळ संपला. आम्ही mahavikas aghadi आली. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, मुख्यमंत्री आहेत माजी अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, <coughs> इकडं शरद ajit pawar साहेब आहेत, वळसे पाटील विधानसभेचे अध्यक्ष आहेत. एवढी सगळी सम्राट म्हणाली. ते म्हणाले साहेबांना एकच साहेब, त्यांनी sharad pawar साहेबांना सांगितलं, साहेब एकच सांगतो, आम्ही शिवसेनेबरोबर आपण सरकार स्थापू, पण ते शिंदे बिंदे कोण असतील ना त्यांच्या अंडर नाही काम करणार. म्हणून आदरणीय उद्धव त्यांनी पवार साहेबांनी सांगितलं ते शिंदे बिंदे नाही चालणार, ठाकरेच चालणार आणि ठाकरेच सरकार होणार. आणि म्हणून उद्धवजींनी शपथ घेतली. काय कारभार केला हो? लाखो लोकांचे प्राण वाचवले ना. देशामध्ये नव्हे जगामध्ये नाव झालं त्यांचं. न्यूयॉर्क टाइम्सने लिहिलं, WHO ने लिहिलं, अगदी दस्तूर खुद्द सर्वोच्च न्यायालयानं मान्य केलं की इतकं सुंदर काम कोणी केलं नाही. 5 वेळा सर्वेक्षण झालं ना देशात, 5वी वेळेला देशातील सर्वोत्तम मुख्यमंत्री निवडले गेले. त्यात प्रत्येक वेळेला उद्धवजी ठाकरे यांचं नाव प्रत्येक वेळा आलं. लक्षात घ्या, तुम्ही पंचमहाभूताचा विचार मांडलात, पण तुमच्याकडे लक्षात आलं नाही हा एकनाथ नावाचा एक नवीन भूत सत्व उभं राहिलेलं आहे. त्या भूताला घडणं आवश्यकता आहे. त्या मुलावर आमच्या तुम्ही शिंतोडे केले उडवलेत, चारित्र्यावर शिंतोडे उडवलेत, ठाकरे घराण्यावर शिंतोडे उडवलेत. आता पहा मुलुंडचा भोंगा गप्प बसलाय. आलं का लक्षात? मुलुंडचा भोंगा गप्प आहे. कालपर्यंत त्या कसले ते काय म्हणून मला नाव आता ती, तो दळभद्री जाधव, त्याच्या नावाने शंख फोडत होता तो मुलुंडचा भ्रष्टाचार. आता काय झालं? पावन झाले का रे बाळा? पावन झाले सगळे. pratap sarnaik पावन, एकनाथ शिंदे पावन. कसलं हिंदुत्व हे? हिंदुत्व आहे. 50-50 कोटी रुपयाची ऑफर दिली जाते, नाही आली ईडीच्या धमक्या दिल्या जाते. तो गुलाब दळभद्री झाला, बंबई में बैठे राजा आजा, तुला आता आजा तुला दाखवतो, देतो खाजा. हराम खोरा.
आजा गेला तिकडे आजा, मला कळत नाही कोण तिकडनं पण बोलत होतं का, आसाम में आजा, पैसा लेके जा. दळभद्री माणसं. तुम्हाला चालतं का रे मोदींसाहेब एक बोललं तर? तुम्हाला चालतं का amit shah बोलल्यानंतर? तुम्हाला चालतं का tarbujya बोलल्यानंतर? champa गप्पा आहे बरं, champa मारते गप्पा. मला नाही तो champa म्हणजे कसं बोललं माहितीये का, मी नाही त्यातली कडी वाहतली आईला, आमचा काही संबंध नाही म्हणे. मग कडी कशाला लावता मग, संबंध नाही तर उघडा ठेवा दरवाजा. इतका निर्लज्जपणा या सबंध प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. पण ती जरी असली तरी मीच आहे ना दळभद्री मुळात. मीच माझीच माणसं जर दळभद्री असतील तर त्यांना काय, ते तर शत्रूच आहेत. कपटी शत्रूपेक्षा दिलदार मित्र बरा. हा कपटी मित्र होता आमचा, तो दिलदार शत्रू बरा असं म्हणायला लागेल. हा कपटी मित्र, भारतीय जनता पार्टी कपटी मित्र, दिलदार शत्रू म्हणून वावरलो, ज्यांच्यावर लढलो ते आज मनापासून सांगतायत उद्धवजी साहेब चला आम्ही तुमच्या सोबत आहात. सगळ्यात वाईट कशाचं वाटलं माहितीये का, कोरोनामध्ये ज्यांनी प्राण वाचवले तेच उद्धवजी ऐन दिवाळीत आजारी पडले. बांधवांनो भगिनींनो, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, ते तुमचं आमचं भाग्य आहे की उद्धवजी या महासंकटातून बाहेर आलेत. आणि नेमक्या त्याच वेळेची संधी यांनी साधली. आता त्यांना वाटलं हे परत यायचेच नाहीत, आता आता अडकले हॉस्पिटलमध्ये, आता हीच संधी आहे मुख्यमंत्री होण्याची. 3 वेळा नगरसेवक, महापालिकेचा गटनेता, आमदार, विरोधी पक्षनेता, खासदार, त्याचा मुलगा, मंत्री, एवढं सगळं दिल्यानंतर सुद्धा समाधान होत नाही. आणि म्हणून सांगतो बांधवांनो, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से, कागज के फूलों से. हे जे काय ना त्याने काही होणार नाही. आज काय चाललंय, तो बी काय घाट झालाय बरं का, अनेकांना माहिती नाही कायद्यात काय चाललंय ते. मी गेले 4-5 दिवस आम्ही सतत पहाटे पहाटेपर्यंत वर्षा आणि त्या वकिलांच्या भांडणात आज जे मार्गी लागलं गेलो आम्ही. कायद्यानं पक्षातून फुटताना पूर्वी एक तृतीयांश गट फुटला का त्याला गट निर्माण करता येत होता. छगन भुजबळांचा गट निर्माण झाला होता, त्याला माननीय अध्यक्षांनी सहमती दिली, तो गट राहिला. आता कायदा बदलला, आता कायदा म्हणतो 2/3 असेल तर पक्षातून बाहेर पडता येईल, पण निव्वळ बाहेर नाही पडता येणार. बाहेर पडल्याबरोबर तुम्हाला कुठल्या तरी पक्षात सामील व्हावं लागेल.
आता काय झालं, समजा 2/3 त्यांच्याकडे आहेत, आता आम्ही तर दिलंय त्यांना डिस्क्वालिफाय करायला म्हणून, त्याची नोटीस पण आज गेली आहे. पण जरी डिस्क्वालिफाय नाही झाले क्षणभर मानूया, तर 2/3 म्हणून तुम्ही जेव्हा बाहेर पडलात तेव्हा आता मात्र कमळाबाईकडे जा, नाही तर बच्चूबाईकडे जा. मग ते त्यासाठीच गेले ना bachhu kadu. ते असंच झालं की आता काय करायचं, शिवसेनेचे आहोत आम्ही, आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे sivsainik आहोत, आम्ही आनंद दिघेंचे सैनिक आहोत. आता कमळाबाई बरोबर जाता, कोणाचे सैनिक रे बाळांनो तुम्ही? हा कमळाबाई जा. मग आता ती लाज बाळगायचं, मग काय करूया, मग बच्चूभाई बचाव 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 तिकडे जायचं. मग त्याच्या पक्षात, म्हणून bachhu kadu इथं बसला होता आमच्या सोबत, तो तिकडे गेला. आता काय, तो त्यांच्या पक्षात जाऊन तुला मुख्यमंत्री करणार. बघत राहा, बघत राहा तुझे हाल काय होतील. आज एक व्हिडिओ फिरतोय ना, पाहिला का? अरे कोण त्या आईला व्हिडिओ फिरतोय, कोणी ढकलतंय त्या आईला, इकडे ढकल तिकडे ढकल, इकडे आम्ही आलो का पाय पडायला सगळेजण. तुम्ही पुन्हा लक्षात ठेवा, अगदी आमच्या सकट लायकी नसलेल्या माणसांच्या पाया कधी आयुष्यात पडू नका, लक्षात ठेवा. निष्ठावंत साध्या भोळ्या सैनिकाचा पाय पडेन मी, मला आवडेल. ए येडय झाला, आमची जुनी गँग बघा ना, 66 पासूनची, काय मिळालं हो त्यांना? 1966 पासून लोक आहेत ती. काय अपघाताने आमदार झाला होता एकदा बिर्लेकर, पण मला तिकीट मिळत नाही म्हणून बिर्लेकर बसले घरी, मला तिकीट मिळत नाही म्हणून बसली मीनाताई घरी. असं नाही झालं हो कधी. तिकीट द्या नाही तर द्या, पद द्या नाही तर द्या, सत्ता येऊ दे नाही तर नाही, जगेन तर शिवसेनेबरोबर आणि मरेन तर शिवसेनेसाठीच. आणि त्याला म्हणतात sivsainik. आणि म्हणून आज तुम्हाला सांगतोय, तुम्ही सारे निष्ठावंत sivsainik आहात. पेटून उठा, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. होय, बरं झालं झालं ते चांगलंच होते, देव करतो तो चांगल्यासाठीच करतो. होय, माझ्या 12 नंबर मध्ये आम्ही 2 होतो, ते दोनाचे 225 खासदार झाले. आम्ही तर दोनाचे 15 ते 20 आमदार नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची शपथ आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून आता लक्षात घ्या, बाटग्यांच्या नादी लागू नका बरं. ते येतील, फाफडा देतील, जिलेबी देतील आणि तुमचे फेफडे मग याला फेफडे येतं का तुम्हाला ते फाफडा खाऊन? तर ते फाफडा खा, जिलेबी खा, पण आलास तर आमच्याबरोबर ये, जमलं तर तुला आम्ही आमची कांदा भजी वडापाव देऊ, पण बाकीचं मागायचं नाही. हा, आम्ही देणारे आहोत. म्हणजे मला बघा एका भाषणात एकाने सांगितलं, साहेब आम्हाला हे केलं, मी पैशाची पावती फाडली होती आणि मी असा सदस्य होतो. म्हणलं द्यायचं आठवतं तुम्हाला, घ्यायचं नाही आठवत, घेतलं किती?
या लोकांनी इतकं घेतलंय आणि म्हणून बांधवांनो भगिनींनो, हे आता मेळावे होत राहतील. मी नाव घेणार नाही, मला आपल्या एका भगिनीचं कौतुक करायचंय. त्या क्षणी वर्षा बंगला सोडला, मातोश्रीवर गेले, पण एक गोष्ट चांगली बोलली, मी वर्षा निवासस्थान सोडले, जिद्द सोडलेली नाही. तुम्ही हेच लक्षात घ्यायचंय, जिद्द सोडायची नाहीये. आता जिद्द बाळगा, अशी सतत रोज दिवस रात्र एकच विषय. कशासाठी सगळं चाललंय माहितीये का? मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. ती जर त्यांना माहिती होती यांची सत्ता इथं राहिली तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं कठीण जाईल. मध्यंतरी काही 2 IAS ऑफिसरच्या पण बदल्या आणल्या होत्या, कमिशनरांची पण बदली आणली होती, ते गेले नाही, ते आनंदाची गोष्ट आहे. पण त्यांच्या हे लक्षात आहे आणि म्हणून हे सगळा घोळ चालू आहे. कसंही करून सत्तेवर यायचं, मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेला बाजूला करायचं. त्यांना सांगा, तुझा बाप वरून जरी आला ना तरी मुंबई महानगरपालिकेवरचा भगवा आयुष्यात कधी बाजूला होणार नाही, करू देणार नाही आम्ही. खूप घाणेरड्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि म्हणून तुम्हाला असं वाटलं पाहिजे की उद्धवजींना किती छळ झाला असेल. विसरू नका निसर्ग आलेलं वादळ, विसरू नका तौक्ते झालेलं वादळ. त्या बीजेपीचे लोक तुमच्या दरवाज्यात येतील तेव्हा विचारा, काय रे हरामखोरांनो, महाराष्ट्रात वादळ झालं, तुमच्या माननीय पंतप्रधानांनी ज्यांना वंदनीय शिवसेना प्रमुखांनी वाचवलं त्यांनी आमच्या महाराष्ट्राला एक कपर्दिक दिली नाही. आजपर्यंत वादळाच्या त्या सगळ्या नुकसानीचा पैसा एक दमडा महाराष्ट्राला मिळाला नाही. काय मराठी माणसं आहेत का सगळी तिथे राहणारी? सगळ्या जाती धर्माची माणसं आहेत, सगळ्या प्रांताची माणसं आहेत. महाराष्ट्र माझा सर्वसमावेशक आहे, सगळ्यांना सांभाळून घेतो. अनेक राज्यांमध्ये हिंदू मुस्लिम दंगली घडवतायत, माझ्या महाराष्ट्रात घडली नाही, ती फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांमुळे घडली नाही. आणि मुस्लिम बांधवांचा उद्धवजींबद्दलचा आदर वाढला, त्यांना वाटलं हा माणूस याला त्रास होता कामा नये, केले प्रयत्न त्यांनी. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, आता आमचा आत्ता काहीतरी दक्षिण मुंबईतलं एक कार्यालय पण घेऊन गेले, नागपूरमधलं घेऊन गेले तिकडे दिल्लीला. काय नाही, निर्लज्जम सदा सुखी. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, महापालिकेच्या निवडणुकीची तयारी करायची तर आहेच, पण याचा राग, हे यांचा प्रस्ताव काय, या सगळ्यांचा प्रस्ताव काय? साहेब चला चला बीजेपी बरोबर बोलवलं का तुला बीजेपीने? मोदी साहेबांनी फोन केला का? केलं का? उद्धवजी साहेब जान दो, उद्धवजी जो कुछ हुआ वो छोड़ दो, चलो आ जाओ मैं हूं यहाँ. नाही ना केला? मग काय लाचार म्हणून जायचंय काय? अरे औरंगजेबाच्या दरबारात माझा छत्रपती वाकला नाही रे, तर आमचे उद्धवजी भाजपसमोर वागतील असे कधी आयुष्यात स्वप्न बघू नका. आणि म्हणून वाकू नका.
आम्ही वाकायला नाही आलोय. झुकेंगे नहीं और रुकेंगे भी नहीं, झुकेंगे नहीं और रुकेंगे भी नहीं, कितने भी करोड़ों आने दो, दबेंगे भी नहीं और दबेंगे भी नहीं, 40 कोटी नहीं दबेंगे, अशी ती घोषणा होती तेव्हा भारताच्या स्वातंत्र्याच्या. तसे दबेंगे भी नहीं और इतना ही नहीं, छुप नहीं बैठेंगे, भगवा लहरा के ही रहेंगे. ही शपथ आज आपण यांनी घेऊया. आणि इथून मेळाव्यात जाताना पुन्हा एकदा शाखा शाखांमध्ये मजबूत बांधणी करा, शाखा चैतन्यमयी दिसू द्या, आलेल्या माणसांचं स्वागत करा. ही काल आणि ती काल येऊ दे, तो काल आणि हा काल येऊ दे. निवडणुका जिंकायच्यात ना, मग तुम्हाला पण सगळ्यांना सामावून घेता आलं पाहिजे. आणि ते सगळ्यांना सामावून घ्या, जवळ करा, प्रेम द्या, विश्वास द्या. सध्या विश्वास विकला जातोय बरं, विश्वास विकला जातोय. पैसे दिलेत तर दुसऱ्या दिवशी विश्वास बदलतो, रंग बदलतो, टिळे बदलतात, फडके बदलतात, झेंडे बदलतात, माणूस पण बदलतो. आणि त्यांना दाखवून द्या, एकच माणूस असा आहे की जो बदलत नाही, तो म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांचा sivsainik. तो कधीही बदलत नाही, तो बदलणार नाही. हे काम आपण सर्वांनी एकत्रितपणे करू अशा प्रकारची विचार व्यक्त करतो, विश्वास व्यक्त करतो. आणि मला माहिती आहे आता दोनावरून विसावर जायचंच आहे, आता दोनावरून विसावर जायचंच आहे. अरुबाई कुठे गेला? हा, आता शांत बसायचं नाही. कसे बाबेबाई होते विचार, तिथे काय बोलले ते. 1966ची बॅच, जुने sivsainik 66चे, ते आजही येऊन भेटतात. साहेब बघवत नाही, मग सांगा ना काहीतरी करू काय. म्हटलं करू काय सांगू, आता परत जायची तयारी आमची. त्या जेल के सुलाखों से हम नहीं डरते, हम नहीं डरते, संघर्ष हमारा नारा है, हम डरेंगे नहीं. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी याच पद्धतीनं शाखा जिवंत धगधगत्या दिसू द्या. तुमच्या धगधगत्या शाखांमुळे आमच्या जुन्या मित्रांच्या शाखांचे धडके बसले पाहिजेत. तिथे बसणाऱ्या लोकांच्या हृदयात धडधड धडधड व्हायला पाहिजे शाखांची गर्दी पाहून. इतक्या जबरदस्तपणे काम करा आणि ते आपण कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तुम्हाला कल्पना आहे की सध्या जे काही वादळ सुरू आहे त्याच्यामध्ये अनेक भेटी गाठी, मी अनिल देसाई साहेब पण येऊ शकले नाहीत. मग अनिल देसाई म्हणाले मी तिकडे थांबतो, तू अरविंद जाऊन ये, कारण आता निवडून गेलेल्या माणसाला जाणं तर वांदच आहे ते. मग म्हणाले तू जाऊन ये, मग मला येणं शक्य नाही. ते आता परत मातोश्रीवर बसलेत. आणि म्हणून या सगळ्या जी काही कायदेशीर लढाई आहे ती लढाई लढताना पण खूप काही काम आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. याचसाठी आदित्यजी कसे तरी कसे तरी धावत तिथे आले. म्हणजे माझ्या बी जाण्यापूर्वी 5 मिनिटं आलेले. मला म्हणाले, मग म्हणाले नाही मग आता तुम्ही 5 मिनिटं बोला. मी खरंच निखळ 4 ते 5 मिनिटं फक्त भाषण केलं आणि मला म्हणाले तुम्ही तिकडे जा, तेव्हा मी इकडे जा, तेव्हा त्यांचंही लक्ष इकडे एवढंच लक्षात ठेवा. आणि त्यांना माहिती आहे, तुम्हाला शब्द देतो पुढच्या.